आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी. उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी व साऊथ ब्लॉक काँग्रेस कमिटी रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात उपोषण व निषेध आंदोलन. आज उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून नेताजी चौक, उल्हासनगर चार येथे रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात उपोषण व निषेध आंदोलन करण्यात येत आहे. यासवे भुयारी गटर योजना अंतर्गत कामामधील विविध नागरी तक्रारीची दखल घेत ठेकेदार व संबंधित अधिकारी यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी. उल्हासनगर पाच येथील डम्पिंग ग्राउंड येथील रोड तात्काळ दुरुस्ती करण्यात यावे. एम एम आर डी अंतर्गत सुरू असलेले विविध रस्त्याच्या कामाची दर्जा तपासणी करून तो लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश ठेकेदारास देण्यात यावी. उल्हासनगर शहरवासियांना भेडसावणाऱ्या आदी मागण्या घेऊन माजी मंत्री तथा उल्हासनगर काँग्रेस प्रभारी हुसेन दलवाई यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष रोहित साळवे यांच्या नेतृत्वाखाली किशोर धडके, दीपक गायकवाड, राजेश फक्के, अन्सार शेख आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. जोपर्यंत या समस्या सुटत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला. यावेळी माजी नगरसेविका अंजली साळवे, मनीषा महाकाळे, सिंधुताई रामटेके, मालती गवई, दीपक सोनोने, श्याम माढवी, विशाल सोनवणे, युवराज पगारे, हितेश सचवानी, आबासाहेब साठे, संदीप बतुळे, ईश्वर जग्याशी, वामदेव भोयर, निलेश जाधव, आसाराम टाक, राजेश मनोत्रा, अजीज खान, अहमद खान, शाबुद्दीन खान, जिजीबाई निकम, कमळाबाई सरदार, अस्लम सिद्धाकी, रिजवाना पठाण, बाळू पाटील इत्यादी उपस्थित होते. Bureau report, Yuva Dharm news, Ulhasnagar.